नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. I am D ने, भारतीय हवामानशास्त्र विभागाने अलर्ट दिलाय पुढच्या पाच दिवसाकरता की त्याला वॉर्म नाईट कंडिशन म्हणतात. वॉर्म नाईट कंडिशन म्हणजे काय? उष्ण रात्र. आता जर I am डीचे पुढच्या पाच दिवसाचे जर उष्णतेचे जर आलेख बघितले तर बघा, पंधरा तारखेला राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशचा काही भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, याच्यामध्ये जो नंदुरबार, धुळे, पालघर, नाशिक आणि जळगाव या भागामध्ये हिटवेव्ह कंडिशन ही जोरात राहणार आहे. म्हणजे मराठवाडा सगळीकडेच, मराठवाडा आणि विदर्भात देखील तापमान राहील, पण जे तापमान विदर्भ मराठवाड्यात राहतं ते उत्तर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. हा जो येलो अलर्ट दिलाय या ठिकाणी कंडिशन जर बघितलं त्या शहरांचं तर ते चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस अंश सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी झालेलं आहे. पंधरा तारखेची कंडिशन. सोळा तारखेला देखील बघा राजस्थानमध्ये अलर्ट दिलाय त्यांनी, कदाचित शेहेचाळीस सत्तेचाळीस अंश सेल्सिअसवर सेल्सिअस वरती तापमान जाऊ शकतं. अगदी जो उत्तरेकडील राष्ट्र आहे बघा, हरियाणा आणि पंजाब, याच्यामध्ये देखील हिटवेव्ह कंडिशन त्या ठिकाणी राहण्याची शक्यता ही सोळा तारखेला त्या ठिकाणी ह्या मॅपमधून दिसते. सतरा तारखेला आपण बघूया. आता बघा, सतरा तारखेला देखील तो दायरा त्या ठिकाणी वाढतोय. मध्य प्रदेशचा बराच भाग त्या ठिकाणी हिटवेव्ह कंडिशन राहील. आणि सोळा तारखेला अशा गुजरातचा अठरा तारखेला कंडिशन कमी होऊन पण राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये त्याचे अलर्ट राहतीलच. आता पुढच्या देखील इमेजवरून बघूया आपण. एकोणावीस तारखेला राजस्थानमध्ये अलर्ट असेल आणि वीस तारखेला हा जो उष्णतेच्या लाटा येणार तर याचा अलर्ट हा कमी होईल. बघा कसं असतं मित्रांनो, आपला जो हवामान अंदाज आहे हा तुम्ही वेदर बुलेटिन या स्वरूपात घ्या, म्हणजे हवामान साक्षरता अभियान. कदाचित बघा महाराष्ट्रामध्ये जे काही हवामान अंदाज देणारे ज्या प्रणाली आहे त्या एवढ्या सखोल अंदाज देती नाही. तुम्ही जर मागचं जर मागच्या जर व्हिडिओ बघितला आपल्या दिपक जाधव हवामान अंदाज या चॅनलवरती, तर त्याच्यामध्ये ज्या समजून सांगण्याच्या ज्या काही पद्धती मेथड त्या ठिकाणी दिल्या आहे, तर बऱ्याच ठिकाणी मला जे काही कॉलेजेस असतात, सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज, जे लेक्चरर, त्या लोकांचे जॉग्रफीचे कॉल आले आणि त्यांनी सांगितलं की भाऊ एवढं नॉलेज हे एमपीएससी युपीएससी मधील जे एक्झामिनर जे असतात ते देखील त्या लेक्चरर त्या मुलांना समजून सांगत नाही. तुम्ही खरंच खूपच डीप नॉलेज त्या ठिकाणी समजून सांगितलं. जे काही फेनॉमिना आपल्या तुमच्या लक्षात येत नसतील ज्या घटना, त्या देखील तुम्ही त्या ठिकाणी सांगताय, जसं वेगनरचा सिद्धांत किंवा अजून काही जटिल त्याच्यात गोष्टी असतील असं होतं. आता बघा, आता पुढच्या ज्या काही फेनॉमिना आहे, आपण पावसाच्या घटना आहे त्या बघूया. भारतीय हवामान खात्यात जर सिनॉप्टिक जे रेशो असतो. तर जर बघितला सोळा तारखेचा, या मॉडेलवरती काय असतं की साधारणपणे बघा याच्यामध्ये वाइंड स्पीड, वाऱ्याची गती आणि किती हेक्टोपास्कल हवेचा दाब असतो, वाऱ्याची स्पीड भविष्यामध्ये त्या ठिकाणी कोणत्या स्वरूपात असेल. आता सोळा तारखेला जर बघितलं तर ह्या भागातून उष्णतेच्या लाट दिसते. जे तुम्हाला ते मागच्या इमेजमध्ये दाखवलं की ती राजस्थानमध्ये हीट इंडेक्स कोणत्या आधारे राहील, तर याचं कारण हे की हे डिझर्ट या ठिकाणी वाळवंट प्रदेश या ठिकाणी वातावरण येतं. हा जो मॅप तो ग्रीन कलर दिसतो हा महाराष्ट्रावरती, हा पुढच्या काळात पुढच्या पाच दिवसामध्ये जबरदस्त उष्णतेची लाट त्या ठिकाणी राहण्याचे चान्सेस आहे. पंधराची बघितली आपण, सोळाची बघा, या ठिकाणी महाराष्ट्रावरती तो ग्रीन कलर दिसतोय हा उष्णतेच्या लाटीचा त्या ठिकाणी आणि वाऱ्याच्या स्पीडचा प्रभाव आहे हा. त्या ठिकाणी वाऱ्याची स्पीड ही वाढताना दिसते. बघा अठरा तारखेला ड्रॉइंग काय केलं आहे की ह्या साधारण ह्या भाग डिझर्ट कडून ते असा मोठा भाग त्या ठिकाणी राजस्थान आणि गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचा हा मोठा भाग त्या ठिकाणी उष्णतेची खतरनाक लाट त्या ठिकाणी राहील. त्या ठिकाणी वाऱ्याचे स्पीड देखील उद्यापासून जोरदार राहतील. महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र लक्षात घ्या, अगदी महाराष्ट्र मरा विदर्भापर्यंत जवळपास नव्वद टक्के महाराष्ट्र या ठिकाणी कव्हर केलेला त्या ठिकाणी दिसतो या मॅपमध्ये. वाऱ्याची स्पीड आणि उष्णता ही जोरदार त्या ठिकाणी राहणार आहे. त्रेचाळीस चौवेचाळीस अंश सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी जाईल. याच मॅपच्या आधारे ते स्केच बनवतात. एकोणावीस तारखेला तर हा दायरा अरबी समुद्रावर देखील आलेला दिसतो, म्हणजे जोरदार बाष्पयुक्त वारा त्या ठिकाणी देखील आपल्यावरती अं त्या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी अँटीसायक्लोन दिसतो बघा, गोल फिरताना वाऱ्याच्या गती, त्यामुळे उष्ण जे अँटीसायक्लोन असतं ते ॲटमॉस्फिअर मध्ये वारा त्या ठिकाणी खाली आणतं, त्याच्यामुळे अजून उष्णतेची लाट त्या ठिकाणी वाढते. बघा मित्रांनो, मी जे तुम्हाला अंदाज देतो तर ते तीन प्रकारे तीन मॉडेलच्या आधारे अंदाज देतो. शॉर्ट फॉरकास्टिंग हे झिरो ते तीन दिवस पर्यंतचा अंदाज असतो, त्याच्यामध्ये शॉर्ट फॉरकास्टिंग म्हणजे जवळचा अंदाज. आता medium forecasting, medium range forecast जे आहे आता त्याच्यात मध्यम अंदाज असतो, मग ते झिरो ते दहा दिवसापर्यंतचा अंदाज मॉडेल देणारे मॉडेल वेगळे आणि शॉर्ट जवळचा अंदाज देणारे वेगळे. आता त्यात लॉंग फॉरकास्टिंग म्हणजे दूरचा अंदाज देणारे मॉडेल त्या ठिकाणी वेगळे असतात, ते झिरो ते साठ दिवसापर्यंतचा अंदाज तुम्हाला त्या ठिकाणी वर्तवतात. स्क्रीनवरती बघा तुम्ही, तर त्या मॉडेलचं काम देखील त्या ठिकाणी वेगवेगळं असतं. तर आता हे मॉडेल जे आहे तर त्या ठिकाणी एक नंबरचं जे असतं ते झिरो ते तीन दिवस, त्याच्यामध्ये नाऊ कास्टिंग आणि व्हेरी शॉर्ट अंदाज म्हणजे अगदी तुम्हाला दोन तासाचा अंदाज देखील त्या ठिकाणी आपल्याला येतो, तो तुम्ही रडारवरती बघता. बघा आज जर बारा वाजले दोन वाजता रडारवरती एक ग्रीन पट्टा दाखवतो म्हणजे त्या ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता असते. हा एकदम शॉर्ट अंदाज असतो, म्हणजे दोन तासाने काय होईल हे सांगणारा एक अंदाज असतो तो. हा शॉर्ट फॉरकास्टिंग मध्ये मोडतो. तर त्यात नावकास्टिंग देखील त्या ठिकाणी असते. आता सेकंड जे आहे ते मीडियम फॉरकास्टिंग म्हणजे मध्यम अंदाज. याच्यामध्ये या लॉंग फॉरकास्टिंग त्याच्यामध्ये शॉर्ट फॉरकास्टिंग मध्ये रेन रेनफॉल म्हणजे पाऊस, त्यानंतर सायक्लोन, जर सायक्लोन येणार असेल त्याबद्दल देखील अंदाज वर्तवला जातो. कोल्ड वेव्ह आणि हीट वेव्ह, थंड वाऱ्याच्या लाटी आणि हीट वेव्ह म्हणजे उष्णतेच्या लाटी या शॉर्ट फॉरकास्टिंग मध्ये असतात. मीडियम फॉरकास्टिंग मध्ये पावसाचे अंदाज हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पुढच्या दहा दिवसात अंदाज त्या ठिकाणी वर्तवले जातात. सायक्लोनचा अंदाज देखील त्या ठिकाणी वर्तवला जातो. आणि लॉंग फॉरकास्टिंग मध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला मान्सून आणि त्याच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहे, लांबचे अंदाज, मान्सून कधी येणार तर दीडशे साठ ते सत्तर दिवसाचे अंदाज त्या लॉंग फॉरकास्टिंग मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सांगितले जातात. तर I am डीचे जे काही सहा ठिकाणी आपले केंद्र आहे, पुणे, मुंबई, नागपूर, दिल्ली, गुवाहाटी आणि चेन्नई या राज्यांमध्ये जे काही I am डीच्या हे असतात तर त्याच्यानुसार त्या ठिकाणी डेटा आपल्याला लिहून त्या ठिकाणी अंदाज त्या ठिकाणी सांगितले जातात. बघा, जगभर प्रत्येक संस्थांचे हे हवामान मॉडेल असतात. जसं भारताचं I am डीचं जे काही मॉडेल जी एफ एस, तसे देखील युरोपचं जे मॉडेल तुम्ही बघताय हे आयकॉन मॉडेल आहे. अशा पद्धतीनं European Centre for Medium Range Weather Forecast आणि त्याच्या रेंज असतात, त्याच्या ज्या कॅप्चर रेंज असतात त्याच्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी हे फॉरकास्टिंग त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला त्या दाखवतात. ग्लोबल फॉरकास्टिंग सिस्टम आणि ग्लोबल मल्टी मल्टीस्केल मॉडेल या मॉडेलचे रिझोल्युशन्स असतात, त्या रिझोल्युशननुसार त्याची ॲक्युरेसी ही वेगवेगळी त्या ठिकाणी असतो असते. युकेएमओ आणि ॲक्सेस जे बीओएमचं मॉडेल आहे त्याचे त्या ठिकाणी देखील वेगवेगळ्या फॉरकास्टिंग हे मॉडेल त्या ठिकाणी करत असतात. आता बघा, हे जे मॉडेलचा चार्ट दिलाय, हे जागतिक जे मॉडेल आहे, आता ग्लोबल मॉडेल आहे, तर याच्या पुढे असं शेहेचाळीस किमी, तेवीस किमी बघा हे असं लिहिलेलं असतं. त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा व्यक्तींना ते समजत नाही नेमकं हे काय असतं. आता या ठिकाणी बघा, हे जे दिलं असतं नऊ किमी, त्याचं रिझोल्युशन असतं ते, त्या रिझोल्युशन नुसार समजा ई सी एम डब्ल्यू एफ च्या दोन मॉडेल आपले, एच आर एस किंवा जे नवीन ए I model आलं, ए I F S जे मॉडेल आलं म्हणजे इंटेलिजन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे मॉडेल E C M W F ने लॉन्च केलं, तर ह्या ज्या रेंज असतात म्हणजे रिझोल्युशन, समजा चांद्रयान तीन जे आपलं होतं त्याचं जे सॅटेलाइट कॅमेरे जे होते त्या चंद्र बसवलेले, तर ते कॅमेरे पृथ्वीच्या जवळपास म्हणजे अगदी नऊ इंचापासून ते फोटो कॅप्चर करण्याची त्याची पॉवर होती. ते एका मॉडेलच्या आधारे आपण ते बघून घेऊया. याचे प्रत्येक मॉडेलचे ऍक्सेस हे असतात बघा, सत्तावीस किमी, शेहेचाळीस किमी, याचे हे रिझोल्युशन्स असतात. त्या रिझोल्युशन रिझोल्युशन नुसार प्रत्येक मॉडेल मॉडेल हे वेगवेगळ्या रूपामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी फॉरकास्टिंग आपल्याला करत असतात आणि म्हणून त्यांचे अंदाज हे त्या ठिकाणी असतात. बघा, तुम्हाला सांगतो, जर महाराष्ट्रावरती आज E C M W F model जर पाऊस दाखवत असेल, थोड्याफार एखाद्या जिल्ह्यावरती ग्रीन स्पॉट दाखवत असेल तर जी एम मॉडेल दाखवत नाही. हा सगळा रिझोल्युशनचा प्रकार असतो, त्याच्या रिझोल्युशन्सवर असतं. त्या तेवढ्या मायक्रोन रिझोल्युशनवर जर बघितलं तर कमी पावणे कमी पाऊस येणार असला, फक्त ढगाळ वातावरण होऊन टिपटिपच पाऊस येणार असला तर जी एम मॉडेलचं रिझोल्युशन खूप चांगलं असतं. ते म्हणजे फक्त ते ढगाळ वातावरण किंवा टिपटिप पाऊस दाखवतं. पण जास्त जर पाऊस येणार असला तर E C M W F आणि G F S model E C M W F दाखवतं. आणि जरी ढगाळ वातावरणाने थोडाफार पाच मिलीमीटर पाऊस असला तरी जी एफ एस मॉडेल त्या ठिकाणी तुम्हाला फॉरकास्टिंग देत नाही. म्हणजे ज्याच्या ज्याच्या याच्यावर असतं ते फ्रिक्वेन्सीवर असतं किंवा त्या रिझोल्युशन्सवर, सॅटेलाइटच्या रिझोल्युशन्सवर त्या ठिकाणी असतं. बघा या ॲनिमेशन मध्ये तुम्हाला एक दिसेल की E C M W F आणि नोवाचा जर तुलना केली तर त्यांचे जे काही मॉडेल्स आहे, हे मॉडेल कोणत्या सॅटेलाइटची मदत घेऊन किंवा हाय रिझोल्युशन किंवा लो रिझोल्युशन किंवा मीडियम रिझोल्युशन याच्यानुसार बघतात. बघा दोन मॉडेल दाखवले या ठिकाणी, या ठिकाणी I M E C M W F आणि या ठिकाणी नोवाचं मॉडेल जर तुम्ही बघितलं तर त्या रिझोल्युशन मध्ये फरक दिसतो बघा. मग याच्यावरून त्या ढगांची जाडी, ढगांची लांबी, आर्द्रता या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मॉडेल फॉरकास्टिंग करत असतात. या अशा पद्धतीनं त्या रिझोल्युशन मध्ये फरक असतो. मॉडेलच्या रिझोल्युशन जर बघितलं की E C M W F, SPIRE, U K M O, G F S, P W याच्या प्रत्येक याच्यामध्ये त्याच्यात फरक दिसतो बघा आपल्याला. ह्या आलेखावरून तुम्हाला हे दिसत असेल की प्रत्येक मॉडेलचं आपण जे म्हणतो की एक आठ आठ वर्षापूर्वी म्हणायचो की भारताकडे नासापेक्षा किंवा अमेरिकेपेक्षा सॅटेलाइट हे कमी क्षमतेचे, त्यांचे सॅटेलाइट हे हवामानाकरता जे सोडलेले ते हाय रिझोल्युशनवर सोडलेले, म्हणून त्यांचे मॉडेल हे संपूर्ण वर्ल्डचं त्या ठिकाणी वेदर आपल्याला दाखवू शकतात. जसं तुम्ही जर विंडी ओपन केलं तर विंडीमध्ये जगातला कुठल्याही कोपऱ्यावर कुठं पाऊस चालू आहे त्या ठिकाणी ढगाळ वातावरण ते लगेच दिसतं तुम्हाला. एका दिसतं तर त्या ठिकाणी ते हाय रिझोल्युशन सॅटेलाइट त्या वापर करतात. भारताचं फक्त जे जर बघितलं तर जी एफ एस चे मॉडेल आहे, जी पी एस मॉडेल हवामान खात्याचं, हे फक्त आपल्या इंडिया पुरताच त्या ठिकाणी मर्यादित असून जागतिक आपण ग्लोबल मॉडेलवर त्या ठिकाणी जात नाही. म्हणजे प्रत्येकाचं रिझोल्युशन असतं की कशा पद्धतीने पाऊस येईल, म्हणून एकाच वेळी समजा नाशिक जिल्ह्यामध्ये जर जालना जिल्हा घेतला, पूर्ण जर राज्यामध्ये जर जालना जिल्हा घेतला तर या जालना जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर साधारणपणे बघा E C M W F, G F S, G M हे सगळे मॉडेल वेगवेगळे फॉरकास्टिंग त्या ठिकाणी करतात. बघा हे मॉडेलच पण त्याचे त्याचे सॅटेलाइटच्या रिझोल्युशन नुसार वेगवेगळ्या त्या ठिकाणी पावसाच्या क्षमता आज दाखवतात. एखादं मॉडेल पाऊसच दाखवत नाही. एकदा असं झालं की महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पाऊसच म्हणजे कुठलंही मॉडेल दाखवत नव्हतं, मात्र जी एम मॉडेल तुरळक ठिकाणी पाऊस दाखवत होता आणि त्या ठिकाणी पाऊस आलेला होता. म्हणजे शेवटी कुठलंही मॉडेल हे हलकं किंवा कुठलंही बी उच्च रिझोल्युशन वालं नसतं, त्याचा त्याचा तो अभ्यास आणि हाय लो रिझोल्युशन नुसार सगळं त्या ठिकाणी असतं.
जर तसं बघितलं तर भारताची सॅटेलाइट पिक्चर जर आज बघितली तर महाराष्ट्रावरती खूप पाऊस येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी नाहीये, कारण कुठलीच वेदर कंडिशन त्या ठिकाणी आपल्याकडे नाहीये. तरी देखील महाराष्ट्रामध्ये रोज कुठे ना कुठे हा पाऊस हा होत असतो. त्याचं नेमकं कारण काय? आता नाशिक जिल्ह्याचाच विचार केला तर मागच्या दोन दिवसामध्ये थोडाफार ठिकठिकाणी पाऊस झाला. वेदर कंडिशन कुठलीही नसताना पाऊस जो येतो त्याचं कारण त्या ठिकाणी आपण बघूया. बघा, हे जे आपण हा जो विषय बोललो की मॉडेल आणि रिझोल्युशन, ते जे सॅटेलाइट पिक्चर जे घेतं त्याच्यानुसार ॲनिमेशन काढतं की कुठं पावसाच्या शक्यता आहे, कुठं किती वॉटर वेपर आहे, त्याच्यावरून असं ड्रॉइंग करतं. त्याच्यानुसार असं दिसतं की सोळा तारखेला बघा ज्या विदर्भाच्या भागात आणि मराठवाड्याच्या ज्या भागात अकोला, अमरावती या भागामध्ये बघा पावसाच्या शक्यता ह्या दुपारनंतर वळीव पावसाच्या शक्यता या ठिकाणी दिसतात. त्या ठिकाणी असं ड्रॉइंग केलेला एरिया त्या ठिकाणी हा सोळा तारखेला दिसतो. सतरा तारखेला देखील बघा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये, अगदी नंदुरबारच्या भागामध्ये किंवा खालच्या भागामध्ये देखील बघा छत्रपती संभाजीनगर किंवा जळगाव, नाशिक या भागामध्ये ढगाळ वातावरण हे उद्या म्हणजे सतरा तारखेला बऱ्याच प्रमाणात म्हणजे सोळा आणि सोळा तारखेनंतर सतरा तारखेला परवा हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असेल. आणि परंतु जी हीट वेव्ह कंडिशन्स मी बोललो, हीट हीट नाईट कंडिशन, या हीट नाईट कंडिशन मध्ये काय होतं बघा की इतकं टेम्परेचर वाढलं जातं की जे वारुळ असतं आपल्याकडे त्या वारुळामधलं देखील टेम्परेचर त्या ठिकाणी वाढलं जातं, त्या उष्णता, कारण रात्रीचं टेम्परेचर जर पस्तीस असेल त्याला हीट नाईट कंडिशन म्हणतात. त्यावेळेस मात्र सर्प जे असतात ते वारुळातून बाहेर पडतात आणि कुठंतरी गारव्याला त्या ठिकाणी येतात. त्यामुळे शेतकरी वर्गाने ती काळजी त्या ठिकाणी घेण्याची गरज आहे. साप कधी येतात? जेव्हा रात्रीचं टेम्परेचर हे तीसच्या वर असतं आणि तशीच कंडिशन ही पुढच्या चार पाच दिवस राहणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या या ज्या कंडिशन्स कशा आहेत त्या. अठरा एप्रिलला देखील सेम सिच्युएशन दिसते. राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी स्पॉट स्पॉट रूपात हे जे दिसतात, स्पॉट का दाखवतोय तर हे वळीव पावसाच्या, वळीव म्हणजे दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन येणाऱ्या पावसाचे मॉडेल फॉरकास्टिंग त्या ठिकाणी असतं. तेवीस तारखेला बघा कशी कंडिशन दिसते की हा जो भाग आहे राज्याचा, हा जो ह्या बाजूचा जो भाग आहे या भागामध्ये मग सोलापूर येईल, लातूर, इंदापूर, पुण्यापासून ते कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये देखील पावसाच्या शक्यता ह्या जास्त आहे. बघा मित्रांनो कसं असतं, हे ज्या गोष्टी मी ज्या तुम्हाला समजून सांगतो तर हवामान साक्षरता याच्यामध्ये मॉडेल का कसं असतं नेमकं ते समजून सांगतो. आता खूपसा पावसाचा पिरियड नाहीये, परंतु ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या लोकांना त्या ठिकाणी हवामानाची आवड आहे, म्हणजे ज्या गोष्टी अनुभवण्याची, तर बघा ह्याच्या ह्या रूपाने ते देखील तुम्हाला समजत की रिझोल्युशन कसं असतं, मॉडेल कसं वर्किंग करतं, त्या गोष्टी याच्यातून समजतात. म्हणून आज जरी राज्यात वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी स्थानिक वातावरण दुपारनंतर होईल, परंतु उद्या सोळा तारीख उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाशिकमध्ये जास्त ढगाळ वातावरण उद्या राहील. तर ज्या मागच्या दोन दिवस ज्या जो तीन दिवसापूर्वी जो पाऊस झाला तो अशा स्वरूपाचा की बघा हीट वेव्ह कंडिशन आहे सध्या. मी जे सगळ्या पहिल्यापासून बोललो की जर सोळा सतरा तारखेपासून ज्या काही कंडिशन बनणार आहे, म्हणजे तापमान खूप वाढतंय, पुढच्या बावीस तारखेपर्यंत तापमान त्या ठिकाणी हीट इंडेक्स हाय झालेला दिसतो आणि त्याचा परिणाम हा दुपारनंतर स्थानिक तापमान निर्माण होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो. हे सगळे अंदाज हे मॉडेल आधारित असतात. आता जरी लक्षात घ्या की मॉडेल आधारित पाणी दाखवत नसला तरी पण स्थानिक वातावरण का निर्माण होतं, तर टेम्परेचर हे चौवेचाळीस पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत गेलंय, त्यामुळे पुढच्या पाच दिवसामध्ये हीट इंडेक्स खूप वरती जाणार आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. त्यामुळे स्थानिक वातावरण निर्माण जर झालं तर सोळा ते बावीसच्या दरम्यानमध्ये ठिकठिकाणी हा पाऊस होत जाईल, लक्षात घ्या. हे परत तुम्ही म्हणाल की दीपक भाऊने सांगितलं नव्हतं, कदाचित पाऊस होईल असंही नाही, परंतु टेम्परेचर शिगेला गेलंय खूप आणि एवढं टेम्परेचर वरती गेलं की त्या ठिकाणी स्थानिक क्लायमेट तयार होतं. सध्या भारताच्या आसपास कुठलीही हवामानाचा फेनॉमिना घटना त्या ठिकाणी नाहीये, कुठलंही लो प्रेशर त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीये, परंतु तापमान शिगेला जाऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी कोरड जास्ती आहे, आता त्या पूर्वेला जे त्या दिवशी जो पाऊस झाला त्या ठिकाणी उष्णताच खूप असते भयानक, आणि त्या ठिकाणी अशा स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी येत असतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार कामाचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. बघा अजून एक, जे कांदे काढणीचे जे काम आहे ते सकाळी लवकर करून ते पोळी झाकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे आणि कारण टेम्परेचर जादा आहे आणि कामं देखील अकरा वाजेपर्यंतच करायची. पुढच्या पाच दिवसामध्ये हीट जी जास्त राहणार आहे. धन्यवाद.